जैसे कि बेटा, आप इतने छोटे हो तो भी आप प्रचार कर रहे हैं, आप स्कूल में नहीं जाते क्या?
जाते हैं.
जाते. तो फिर ये एमआईएम जो है, तो एमआईएम का प्रचार क्यों कर रहे हैं आप?
एमआईएम पार्टी जो है, मतलब मतलब जो जो जिसको कोई देखता नहीं, दलित है, ये सबको लेके चल रही है. और हमारे गली में देखो, ना पानी था, ना रोड सही से थे. कोई भी आकर मतलब अचानक कभी भी कोई गिरता था, वो होता था, चलने में प्रॉब्लम होती थी. जब बारिश रहती तो चलने में कुछ इतनी प्रॉब्लम थी ना. और अब हमारे पास दो नल आ गए, ड्रेनेज लाइन की भी कुछ प्रॉब्लम नहीं है, रोड भी बन गए, हर जगह रोड बन गए. और जब से मतलब हम लोग देख रहे हैं ना एमआईएम को, तो वो सबका साथ देते, सबका साथ देते.
सबका साथ देते.
ऐसा नहीं कि ये ऐस- छोटे मतलब मतलब छोटे उसके हैं तो उनको नहीं देखेंगे, वो सबको देख के. अब एमआईएम बोले तो आम आदमी के साथ.
आम आदमी की पार्टी.
हाँ, आम आदमी की पार्टी.
इस बार क्या लगता है, आप जिनके लिए प्रचार कर रहे हो, आप जिनका काम कर रहे हो, वो चुन के आएंगे?
हाँ, इंशाअल्लाह. मतलब वो लोग ने काम भी करे ना, वो कुछ नहीं होके भी उन्होंने काम करे. दो दो बार नल ला रहे, हमारे गली में एक बार नल नहीं था. जब हम मतलब जब हम देख रहे थे ना, छोटे थे जब से, जब हमारे मम्मी लोग हंडों पे सर पे से पानी लेकर आते थे, और अब दो दो नल आ गए हमारे घर में.
बघू शकता, एक लहान चिमुकली आहे जी प्रत्यक्षात म्हणजे एम चा प्रचार करते, परंतु त्यांची भावना कशी आहे, त्यांचे विचार कसे आहेत एमआयएम बद्दल, आपण ते प्रत्यक्षात जाणून घेतले. जैसे कि दीदी, अभी आप अ, सब वार्ड के अंदर जैसे कि आप घूम रहे, तो एमआईएम को ही क्यों मतदान करना, सबसे पहला सवाल है.
एमआईएम मतलब अ, बहुत सालों से भी कुछ करते हुए आ रहा और इंशाल्लाह और आगे भी कुछ करेंगे. अभी चारों उम्मीदवार खड़े हुए हैं, इंशाल्लाह वो चारों ने भी आ जाना और अ, जो भी समस्या है आम लोगों की, वो समस्या दूर करेंगे. अभी हमारे मोहल्ले के तो साबिर भाई है, उन्होंने तो ना कुछ भी नहीं थे वो कार्यकर्ता, तो भी हमारे लिए इतना करे कि हमारे रोडों पर गाड़ियां नहीं आते थे मेहमानों के, बाईपास पे खड़े रहते थे, तो पैदल आते थे. तो अब उन्होंने ऐसा करे क्या हमारे को गाड़ियां हमारे घर तक आ रहे. हमको पानी की इतनी परेशानी थी कि हम विकार साहब के नल से सर पे लाते थे, तो इंशाल्लाह उन्होंने ऐसा करे कि हमारे एक एक घर में हमको दो दो नल दिला दिए.
दिला दिए.
दिला दिए.
तो फिर आपके आजू बाजू में जो आजी माजी नगर सेवक जो है, तो उन्होंने क्या काम करे?
वो उन्होंने तो हमारे लिए अभी तक कुछ नहीं करे. उनके घर के हद तक का उन्होंने जो करना था वो करे, हमारे तक तो उन्होंने कुछ भी नहीं करे. इसलिए हम चाहते हैं कि हमारे भाई ने आ जाना और हमारी ताई ने भी आ जाना. ऊपर से हमारे और दो भाई है, सादत नगर से खड़े हुए, स्लेकमिल कॉलोनी से खड़े हुए, इन्होंने भी आ जाना, क्योंकि इनसे उम्मीद है. बहुत लोगों की उम्मीद देख लिए, किसने कुछ नहीं किया, बहुत बहुत खड्डे पड़े, बहुत गाड़ियों पे से गिरे हैं.
जे- जैसे कि अभी पूरे शहर में सब लोग बोल रहे हैं, जैसे कि एमआईएम के कुछ जो निष्ठावंत जो लोग जो से जो कई सालों से एमआईएम में जो थे, तो उनको टिकट नहीं मिला, तो लोग नाराज हुए थे. तो आपके प्रभाग के अंदर इसका कुछ असर हुआ क्या?
अभी हमारे लिए तो उनका तो कुछ नहीं हुआ. अगर कभी असर होता था, वो कुछ करते थे तो असर होता था, शायद हम भी उनके लिए कुछ करते थे. उन्होंने हमारे लिए करना ना, जनता के लिए बनो ना, आपके लिए क्यों बन रहे?
जैसे दीदी, इस बार क्या लगता है आपको, आपका पतंग उड़ेगा?
इंशाल्लाह, बिल्कुल उड़ेगा.
उड़ना ही उड़ना.
सोलह तारीख को पतंग उड़ेंगे उड़ेंगे.
क्या बोल रहे बेटा?
बोलना, पतंग उड़ेंगे बोलना.
क्या बोलते, पतंग उड़ने वाली है कि नहीं इस बार?
बोलना,
इंशाल्लाह.
इंशाल्लाह पतंग उड़ेंगे बोलना.
तो क्या बोल रहे बेटा?
जितनी मेहनत कर रहे हैं उसको देख के तो लग रहा उड़ेंगे.
उड़ेगी?
हाँ.
इंशाल्लाह इंशाल्लाह उड़ेंगे जरूर.
दीदी आप?
इंशाल्लाह जरूर उड़ेगा.
उड़ेगा पतंग?
इंशाल्लाह इंशाल्लाह.
अगर समझो अगर आपका नगर सेवक चुन के आया तो सबसे पहले आप आपके प्रभाग के लिए अच्छा काम कौन सा करेंगे?
जो भी उनकी उनकी मांग वो पूरी करेंगे. उनकी उनकी हर परेशानी को नल है, उनके लिए लाइट है, उनके लिए ड्रेनेज लाइन है, जो भी उनकी होंगी परेशानी वो जरूर करेंगे.
जो परेशानी गली मोहल्ले.
हमारे चारों उम्मीदवार करेंगे.
जसं की आता दादा, अं, आपण स्थानिक इथले रहिवासी आहात का?
हो.
बरं, किती वर्षापासून राहता इकडे?
मी जवळपास तीस चाळीस वर्षापासून या वार्डामध्ये राहत आहे.
बरं, कोण आहे तुमच्या आजी माजी नगरसेवक?
आजी माजी नगरसेवक खूप काही होऊन गेलेले आहेत. मागच्या खेपेला लोकांच्या टाळूवरच खाण्याचं काम केलेलं आहे. आतापर्यंत लोकांच्या समस्या दूर केलेल्या नाही. लोकांनी त्याचं प्रतिउत्तर त्याला दिलेलं आहे.
तर बरं, मग आता तुमच्या वॉर्डामधले जे काही असे कामं असतील, चेंबरचे कामं असतील, लाईट्स असतील, पिण्याच्या पाण्याचे असतील, तर मग एक सामाजिक नेता म्हणून कसं वाटतं तुम्हाला या सगळ्या अडचणीकडे?
नाही, आम्ही आम्ही आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा नगरसेवक पदाचा अ, दावेदार तो नव्हतोच, परंतु अनेक लोकांच्या समस्या आम्ही खूप दूर केलेल्या आहेत. यामध्ये ड्रेनेज लाईन असेल, पाण्याची लाईन असेल, लाईट असेल, अ, गटारी साफ करण्याचा असेल आणि ज्या ठिकाणी खराब पाणी येतं, घाण पाणी येतं, वेळोवेळी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरून आम्ही चांगलं पाणी आणण्याचीही कोशिश केलेली आहे.
जसं की आता तुमच्या प्रभागामधून तुमचा उमेदवार जर कधी निवडून आला तर तरुण मुलांसाठी काय?
कसं आहे, यापूर्वी देखील आम्ही तरुण मुलांसाठी खूप काही अ, शासकीय योजना राबवलेल्या आहेत, यापुढेही राबवणार आहोत. कारण ज्या वेळेस आपल्या हाती सत्ता असती त्यावेळेस मात्र आपल्याला काम करण्यासाठी, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी अत्यंत सुरळीतपणे आणि सोपं जातं. त्यामुळं आमची सत्ता या ठिकाणी आणणं अत्यंत गरजेचं आहे.
मग यावेळेस तुमचं मतदान?
आमचं मतदान म्हणजे आमच्या देशाचे जे नेते आहेत ओवैसी साहेब आणि यांच्या माध्यमातून औरंगाबाद शहरामध्ये जे काही महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत या सर्व निवडणुकावर लक्ष ठेवून आणि त्याला मार्गदर्शन करणारे आमच्या औरंगाबादचे अ, खासदार इम्तियाज जलील यांच्या माध्यमातून आमच्या औरंगाबाद शहरामध्ये महानगरपालिकेच्या वतीने जवळपास अ, साठ ते सत्तर उमेदवार उभे केलेले आहेत एम I एमच्या वतीने आणि आम्हाला खात्री आहे की हे सत्तर मधून किमान साठ उमेदवार या महानगरपालिकेमध्ये आपला एम I am पक्षाचा झेंडा लावल्याशिवाय राहणार नाहीत अशी आम्हाला खात्री आहे.
बरं, कोण आहे उमेदवार, कोण आहे तुमचे?
आमचे उमेदवार या ठिकाणी या आमच्या अठ्ठावीस प्रभागामधून अ, सुनिता मनोज वाहुळ आहेत. अ, त्याचप्रमाणे अ मध्ये आहेत त्या, ब मध्ये आहेत आमचे अ, अ, मतीन खान हे पण आहेत आणि त्यानंतर क मध्ये आहेत अ, नसीमभाई बेगम, त्याचप्रमाणे ड मध्ये आहेत शेख साबेर पाशू. हे असे चार उमेदवार असे आमचे अ, नौजवान आणि तडकाफडकी आहेत की ज्यांनी करून लोकांचा पूर्ण प्रभाव या चारही उमेदवारावर आहे आणि लोकांनी एम I एमच्या वतीने ठरवलं आहे हे चारही उमेदवार महानगरपालिकेमध्ये पाठवायचं त्यांनी निश्चित केलेलं आहे.
बरं, ते एम I am लाच का मतदान द्यायचं?
एम I am ला मतदान एवढ्यासाठी द्यायचं आहे की एम I am हा पक्ष जो आहे अत्यंत गोर गरीब दलित मुस्लिम अल्पसंख्याक यांना घेऊन चालणारा पक्ष आहे, यांच्या समस्या दूर करणारा पक्ष आहे. या समाजाला या एम I am पक्षाला अत्यंत खूप मोठं नेतृत्व मिळालेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वातून औरंगाबाद सारख्या ठिकाणी एक खासदार त्यांनी दिलेला आहे आणि हा जो खासदार आहे अत्यंत गोरगरिबाला घेऊन चालणारा खासदार आहे, ते मध्ये इम्तियाज जलील. म्हणून आम्ही एम I am पक्षाला मानतो आणि त्यांनाच आम्ही मतदान करणार आहोत.
ठीक आहे. जसं की आता साहेब बोला, तुमच्या प्रभागामधल्या बोला ना, तुमच्या प्रभागामधून बुवा तुमच्या दुःखा सुखाला तुमच्या अडी अडचणीला कोणीतरी असेल ना, एखाद्याचं नाव घ्या. तुमचा उमेदवार कोण आहे? उमेदवार कोण आहे तुमचा?
आमचा उमेदवार सुनीता वाहुळ.
सुनीता वाहुळे.
त्यांना आम्ही निवडून देणार आहोत.
का त्यांनाच का द्यायचं?
तिघ जण आहे.
त्यांनाच का? त्यांनी कुठले कामं केली?
सुखादुखामध्ये त्याच्यामध्ये सगळे सहभागी होते ते, त्यामध्ये मदत करतात, वेळोवेळी जातात कामाला, गटार कामाचे सफाई करतात, त्याच्यामुळे त्यांना आम्हाला मतदान करणं गरजेचं आहे.
काय म्हटलं काका?
सुख दुःखात लोकांच्या मदत करतात लोकाला.
कोण आहे उमेदवार? कोण आहे?
उमेदवार आमची बहीण.
हो का? काय नाव?
सुनीता मनोज वाहुळ.
ठीक है. जैसे कि जैसे कि अभी आप यहाँ पे कितने साल से रहते हैं?
घन साल हो रहे हमको हमको हमें को पचास साठ साल.
पचास साठ साल हो रहे
पचास साठ. बार तुम्हारा मतदान किसको है?
यही पतंग को देंगे ना अपना.
कौन है पतंग के उम्मीदवार कौन है?
ये ना क्या है, मनोज भाऊ.
मनोज भाऊ.
हम्म.
काय म्हटलं?
मनोज भाऊ.
मनोज भाऊ. मनोज भाऊला कोण, त्यांनी कोणते कामे केले?
त्यांना आता काम करणार आहे ते लाईट नळाचे आमचे परेशानी, नळाची, लाईटाची, संडासची सगळीच परेशानी आमची.
मग आता आता यावेळेस तुमचं मतदान?
मनोज भाऊलाच जाणार आहे.
मनोज भाऊला.
हा.
क्या बोले तुम?
उनको ही मदद देंगे.
हा.
किसको देंगे?
ये मैं क्या नाम है? मनोज. मनोज भाई.
मनोज भाई को?
हाँ.
मतलब इस बार तुम पतंग उड़ाएंगे क्या?
हाँ, उड़ाएंगे क्या हो?
कैसा उड़ेंगे पतंग इस बार?
पतंग उड़ाएंगे.
हाथ में ले लेंगे.
पतंग की डोर हाथ
आए बात आए बात.
भाई साहब, इस बार क्या है आपके प्रभाग के अंदर कौन है?
मनोज भाऊ पतंग.
कौन?
एम I am Manoj भाऊ, मनोज भाऊ वाळू.
एम एम के.
एम I am.
इस बार तुम क्या उड़ाएंगे?
सिर्फ पतंग उड़ाएंगे, दूसरा कुछ नहीं उड़ाएंगे, सिर्फ पतंग है यहाँ पर.
क्यों?
बस उनको सपोर्ट करना है हमारा.
पतंग में ऐसे क्या है?
उन्होंने काम करेंगे हमारा.
काम करेंगे.
हाँ.
भाई, क्या बोलते हैं आप?
पतंग, पतंग से उड़ाएंगे.
पतंग. तुम?
पतंग, पतंग.
पतंग.
पतंग क्यों? पतंग में क्या है ऐसा खास क्या है?
काम करेंगे ना हमारा.
काम करेंगे.
हाँ.
जैसे कि आपके सुख दुख में कौन आता? आपके यहाँ पे आजू बाजू में कौन सा नेता है जो आपके सुख दुख में आता?
मनोज भाऊ.
मनोज भाऊ.
मनोज भाऊ.
दवाखाने का रहा, पुलिस स्टेशन का लफड़ा रहा, कुछ भी रहा, मनोज भाऊ आ गए थे हमारे फोन पे आ जाते, कभी फोन मारो भाऊ को खड़े हो जाते मनोज भाऊ। ये बार इस बारी तो पतंग ही उड़ाएंगे हम बच्चे पूरे, जितने भी सबके हमारे घर वाले बाहर वाले अट्ठाईस नंबर में ये सभी सब पतंग उड़ाने वाले।
जैसे कि आपका जो परिसर है तो ये कपड़ा बाजार बोल के पहचाना जाता है, ठीक है, तो कपड़ा बाजार बोल के पहचाना जाता है, तो इसके अंदर इस बार क्या उड़ने वाला है? फुल
पतंग उड़ेंगे इस बार में, पूरा कपड़ा बाजार में पतंग उड़ेंगे पूरा कपड़ा बाजार इंशाल्लाह हो जाएंगे।
पूरा
मेरा नाम अल्ताफ शाह मोहम्मद शाह. हमारे यहाँ जो अभी जो उम्मीदवार अभी जो चारों जो खड़े हुए एम I am से, तो ये पूरे नए चेहरे. और इसके अलावा कैसा है, हमारे मनोज भाई को हमने जो जो काम जो करे, मनोज भाई, साबिर भाई, मतीन भाई, ये जो पैनल है हमको पूरा पैनल के पूरा ये जो कपड़ा बाजार है, तो कपड़ा बाजार में कैसा है, यहाँ के जो उम्मीदवार है, जो, जो उम्मीदवार जो खड़े हुए हमारे जो नए, तो इनको जो हमको पूरा मेहनत तो पूरे अंदरून पूरा सब सब चालू है, कोई ये नहीं है कोई दिखले की नहीं है और सब अच्छी तरह चालू है. और मनोज भाई की तरफ से हमारा जो है ना पूरा समर्थन है.
क्यों एम I am क्यों?
एम एम को बस जिस चॉइस.
चॉइस.
हाँ.
मतलब इस बार तुम क्या पतंग उड़ेंगे क्या?
हाँ, पतंग नहीं इंशाल्लाह.
क्या धनुष्यबाण चलेंगे?
नहीं पतंग.
क्या मशाल?
नहीं पतंग, पूरा पैनल.
पतंग. बघू शकता प्रभागामध्ये यांच्या जे चालू आहे पतंग पतंग पतंग, कारण इथले जे मनोज वाहुळ जे प्रभाग क्रमांक अठ्ठावीसचे उमेदवार आहेत ते एक सर्वप्रथम तुम्ही निवडून आल्याच्या नंतर तुमच्या प्रभागामध्ये सगळ्यात पहिलं काम कुठलं करणार?
माझ्या प्रभागामध्ये असे भरपूर काही काम आहेत की जे मागच्या नगरसेवकून झालेले नाही. मला एम I am chance आलेला आहे. मला जलील साहेबांना खूप छान दलित समाजामध्ये, बुद्ध समाजामध्ये माझ्यावर विश्वास ठेवून त्याने मला उमेदवारी दिलेली आहे. तर माझ्या वार्डामध्ये सगळ्यात पहिले निवडून आल्याच्या नंतर आम्हाला मुस्लिम धर्मासाठी सगळ्यात पहिले शादीखाना हा माझं सगळ्यात पहिलं काम राहणार आहे. त्याच्यानंतर माझा दुसरा मुद्दा आहे की आजपर्यंत एवढ्या वर्षात किती नगरसेवक आले, हमालवाड्यात जे बुद्ध समाजासाठी अंत्यविधी करायसाठी जागा नाही, काही कंपन्यांनी त्याच्या पोझिशन बस टाकून ठेवलेले. सगळ्यात पहिले निवडून आल्यानंतर दुसरं काम माझं ते राहणार आहे की हमालवाड्यासाठी अंत्यविधी करण्यासाठी जी जागा खुली करणार आहे. माझं भांडण महानगरपालिका सगळं करून आम्ही चारही उमेदवार करून तिथं सगळ्यात पहिले आम्ही शमशानभूमीचं काम करून देणार आहे. हा, जे काही माझी राहुल नगर झालं तिथं भरपूर काही असे मुद्दे आहेत की ते नगरसेवकनं मागच्या दहा वर्षापासून काही काम झालेले नाही. आमचं टार्गेट आहे की ते लोकांचं काम आम्ही कसं लवकर फास्ट करून देणार. हे निवडून आल्याच्या नंतर आमचं कामातून आम्हाला जी समाजाला पावती द्यायची ती निवडून आल्यानंतर तुम्ही चार चार महिन्यानंतर वार्डात फिरा की बाबा एम I एमच्या चारही उमेदवारांनी काय काम केलं हे लोक तुम्हाला सांगतील, आम्ही याच्यात सांगणार नाही. आणि असं नाही की आम्ही उठलो ना आम्ही उभा राहिलो लोकांसारखं, आम्ही पहिल्यापासून दलित चळवळीचं काम करीत आलेलो आहे.
आम्ही गाडे साहेबापासून आम्हाला दलित चळवळ काय ही माहिती आहे, मुस्लिम समाजाचं काम कसं करायचं हे बी आम्हाला माहीत आहे. आमचे जे तिन्ही उमेदवार आहेत, साबीर भाई आहेत, त्याच्यानंतर मतीन खान आहे, मुद्दसीर भाई आहेत, त्यांचं इतकं छान काम तिकडे बी चालू आहे मुस्लिम धर्मात. त्यानं बायपासचा जो छान मुद्दा होता, लोकांना समजा जायला जागा नव्हती, सगळ्यात मोठा मुद्दा होता, त्यानं ते बायपासचं डिवायडर काढून मोठा रोड करून द्यायला यायला जायला लोकांसाठी. असे आमचे चारही उमेदवाराचं चारही वार्डामध्ये चांगलं काम आहे आणि आमच्याकडं लोकांचा कौल बघण्याचा दृष्टिकोन वगैरे चांगला चालू आहे. आम्ही चारही उमेदवार बहुमताने निवडून येणार आहे. आणि आम्ही आज अं, असं सांगतो की आमच्या मनात काय भावना आहे लोकांचं काम करायचं हे तुम्हाला चार या पाच महिन्यात तुम्हाला रिझल्ट भेटून जाईल.
बरं, जसं की आता ज्या गरिबापर्यंत मुफ्तमध्ये पोहोचायला पाहिजे त्याच्यामध्ये काही टक्केवारी टू पर्सेंट टेन पर्सेंट घेऊन काही काम केलेलं आहे, त्या संदर्भामध्ये आपलं काय मत?
आता असं झालेलं आहे, सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे जो दलित वस्तीमधला आहे आमच्या बुद्ध धर्माचा, की जी गव्हर्नमेंटकडून महानगरपालिका गव्हर्नमेंटकडून जो निधी होतो आम्हाला रमाई योजना घरकुलचा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा की तिथं असे काही मागच्या वर्षीचे दलाल म्हणून मी दलालच बोलणार आहे लोकांना, की या लोकांना काय केलेलं आहे रमाई योजनाचे जे लोकांचे घराचे काम होते, आज गरीब लोक आमच्या सगळे पत्रात राहणारे, पैशावाले लोक नाही. ही स्व- सरकारनं आम्हाला रमाई योजनेतून जी निधी द्यायचा अडीच लाख रुपये घर बांधण्यासाठी, व ह्या आमच्या दलाल लोकांनी काय केलं, एक माणसाकडे गेले, व तुमचं पत्र्याचं घर आहे तुम्हाला आम्ही यादीत नाव आणून देतो, असे भरपूर लोक ऐकून तीस हजार घे, चाळीस हजार घे, असं घेऊन लोकांचं ना आजपर्यंत यादीत नाव आणलं ना कोणाचं घरकुल झालं. आणि असे काही घरकुल आहे आम्ही भ्रष्टाचार बाहेर काढणारच आहे. आम्ही याला महानगरपालिका आयुक्ताला आम्ही धारेवर धरणार आहे की असे दोन दोन मजली तीन तीन मजली घरं आहेत, ह्या लोकांना घरकुल कसं काय भेटलं आणि हे जे आमच्या वाड्यातले नगरसेवक याने घरकुलचा पैसा कुठून या लोकांना आणला आणि घेतला, हे आम्ही आचारसंहिता झाल्यावर महानगरपालिकेचे इलेक्शन झाल्यावर हे आम्ही आयुक्ताला विचारणार आहे. आमच्याकडे पूर्ण या- याद्या आहेत जलील साहेबाकडे. जलील साहेबांनी छान मुद्दा उचललेला आहे दलित वस्तीसाठी की बा हे जे काही रमाई योजनेसाठी जे महानगरपालिकानं रमाई योजनेचे जे घरकुलचे पैसे आलेले, हा फंड गेला कुठं? आज बी आमच्या लोकांचे बेरोजगार घर तसेच आहेत, पन्नास टक्के झाले पण पन्नास टक्के पैसे गेले कुठं, हे उत्तर आम्हाला महानगरपालिका आयुक्तांनी द्यायला पाहिजे. आता ह्याच्यात असे काही नगरसेवक आमच्या वार्डात आले, तसं आरोप
आलो होतो तर अठ्ठावीस नगर आपला प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मधला हा फुलेनगर म्हणा, एकनाथ नगर, मिलिंद नगर, हा मिलिंद नगरचा परिसर आहे. तर इथं आल्याच्या नंतर इथले काही स्थानिक नेते आहेत. तर
असे काही लोकांचे घरकुलचे पैसे खाल्ले, हे सगळं मी नाही, हे जग जाहीर आहे. माझ्या वार्डातून किती लोकांचे पैसे घेतलेले, आज तोंड नाही त्याला वार्डात फिरायला, तीस तीस चाळीस चाळीस हजार घेतले.
त्यानं जावा, विचारा लोकांना की बाबा माझं काय काम आहे. लोक त्याला उत्तर देतील तुझं काय काम आहे तर. हे मी सांगत नाही हा, ही लोकांची भावना आहे.
जसं की तुम्ही निवडून आल्याच्या नंतर घरकुलचे काम हे सगळे मुफ्त मध्ये होणार का?
शंभर टक्के. मी निवडून आल्याच्या नंतर एक ना एक घराचं काम करून दाखवीन. मी पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीचा शहर अध्यक्ष होतो. घर हा, त्या काळामध्ये तरी बी याला झाला असं दहा ते बारा वर्षाच्या काळात, दहा बारा वर्ष तेव्हा घरकुल योजना चालू झाली, ती रमाई घरकुल योजना.
कधी? त्या काळामध्ये.
सगळ्यात पहिलं काम जे आम्ही केलं असं गाडे साहेबाच्या नेतृत्वाखाली मिलिंद नगरच्या ग्राउंडमध्ये आम्ही स्वतः नोटीस वाटल्या, त्याच्या आमच्याकडे पुरावे आहेत, फोटो आहेत. तेव्हा भापकर आपले आयुक्त होते, गाडे साहेबाच्या याच्यातून आम्ही त्यांना नोटीस वाटल्या, तेव्हा आमचे कमीत कमी दोनशे घरकुलमध्ये नाव आले. त्याच्यानंतर घरकुल चालू झाले.
जसं की आता तुम्ही निवडून आल्याच्या नंतर तरुण तरुण मुलं जे आहेत, जसे की आता तुमच्या पाठीमागे तरुण मुलं आहेत, तर या तरुण मुलासाठी एखादी नवीन योजना?
खूप काही योजना आहेत. आम्ही जर त्या सत्तात गेलो ना तर आम्हाला माहिती नवीन मुलासाठी किती योजना करायच्या. त्याच्या भरपूर मुलासाठी योजना आम्ही बाहेर काढणार आहे. महिलासाठी आहे, शिलाई मशीनची योजना आहे, मुलाचे जे फिरतायत त्याच्यासाठी भरपूर योजना आहेत. त्यांना काय काम करता येईल, कुठं त्यांना बसविता येईल, निवडून आल्याच्या नंतर आम्ही ते सगळा प्रयत्न करणार आहे.
ठीक है बॉस, जैसे कि आपके एरिया में आपके आजू बाजू के परिसर के अंदर जो आजी माजी नगर सेवक जो थे, तो उन लोगों ने क्या क्या डेवलप करे थे?
डेवलप तो कुछ भी नहीं कर रहे ना. डेवलप करते तो फिर ये लोग खड़े थे कहीं को, तो उनको बिन चुन के देते थे ना. अगर डेवलप करते वार्ड के अंदर वो लोग, तो ये मोहल्ले वाले तो उनको बिन चुन के देते, क्योंकि नगर सेवक का काम ही वो रहता है कि भाई इंसान के मोहल्ले वालों के, बस्ती वालों के दिल के ऊपर दिल के ऊपर राज करना उन्हें. इलेक्शन के पीरियड में आके भाई मैं मैं तुम्हारा रिश्तेदार, मैं तुम्हारा ये ये नहीं चलता. ये जो है असल बात कि भाई रिश्तेदार वो बात की बात है, ये गौर गरीब जितने भी रहते उसको दिल से चाह रहा हूँ लोगों ने, जैसे भाऊ को चाहते हैं दिल से गौर गरीब, तो ऐसा हर वार्ड वाले के जो आप खड़े हुए पुराने नगर सेवक का तो बात ही विषय खत्म होगा.
जैसे कि वो चुन के आने के बाद में उनके प्रभाग के अंदर उन्होंने कभी आपको ऐसे घूमते हुए दिखे क्या?
कभी नहीं दिखे ना, वो पाँच साल के बाद ही आते इलेक्शन के पीरियड में, बाद में नहीं आते, नहीं आते.
दादा, जसं की आता आपल्या प्रभागामध्ये आजूबाजूला जे आहेत अं, हे जे आजी माजी नगरसेवक होते त्यांनी जे घोटाळे केले, तर त्या संदर्भामध्ये गरिबांच्या आता जसं की आता पाठीमागं आता अतिवृष्टी झाली पावसाची, पावसानं प्रत्येक गरिबांच्या घरामध्ये पायाच्या गुडघ्यापर्यंत पाणी साचलंय, तर त्या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं?
मला तर हे वाटतंय, जे आजी माजी नगरसेवक येतात फक्त इलेक्शनसाठी राऊंड मारतात, चक्कर मारतात, त्यावेळेस तिथले जाणवणारे नाली गटारा त्यांना दिसत नाही, ते साफसफाई केलं नाही. आमचं लास्ट टाइम डिस्कस झालं होतं मनोज भाऊ सोबत की आपण या गोष्टींना काय केलं पाहिजे, ज्या काही साचतंय किंवा पाण्याची विल्हेवाट, तर त्यांनी सविस्तर ते मांडलं आमच्यासोबत आणि क्लिअर केलं की आपण काहीतरी करू शकतो यासाठी की व्यवस्थित मिळेल. ज्यावेळेस पाणी साचतं प्रत्येक घरामध्ये तर त्यासाठी व्यवस्थित वेस्ट मॅनेजमेंट सिस्टीम, या गोष्टी आपण करू शकतो म्हणून यांनी डिस्कस खूप काही केलं आमच्या मित्रपरिवारासोबत आणि ते त्यांनी हमी दिलेली की ते आम्ही लवकरात लवकर जर जर निवडून आले.
जस-
जसे की मनोज भाऊ, हा.
तुम्हाला पूर्ण विश्वास आहे, ते जर कधी निवडून आल्याच्या नंतर तुमच्या प्रभागाचं पूर्ण चित्र बदलून जाईल?
हा, हंड्रेड पर्सेंट आम्ही शुअर आहे, कारण की त्यांचे कामं जे आम्ही बघतोय पहिल्यापासून, विदाऊट नगरसेवक नसताना पण, तर त्या काळी ते जे गोष्टी त्यांनी सांगितलेल्या त्या केलेल्या आहे आणि आता नगरसेवकाच्या त्या गोष्टी जे सांगताय, त्यांचा उद्देश जे मांडताय, तर त्या हंड्रेड पर्सेंट शुअर आहे की ते करेल म्हणून.
जैसे कि मामा, आपको क्या लगता है, अगर आपके इस बार उम्मीदवार चुन के आ गए तो आपका जो प्रभाग है, आपके प्रभाग में आपको जो जैसे कि ड्रेनेज लाइन बोलो, पीने का पानी बोलो, आजू बाजू में जो भी तकलीफ हो जाएंगी तो पूरे तकलीफ आपकी दूर हो जाएंगी?
ये एम I am एक ऐसी पार्टी ही जात पात नहीं दिखती, ये धर्म नहीं दिखती, ये हर ये कास्ट के इंसान को सहूलत मिलना कैसी, उसकी आगे उसका बढ़ना कैसा। ये चारों जो उम्मीदवार एम I am के जो खड़े हुए हैं आज आज जो खड़े नए चेहरे ही।
मतलब जैसे कि इस बार आपके वार्ड के अंदर जो है पतंग उड़ने वाली है क्या?
पतंग ही उड़ेंगी और श्योर उड़ेंगी, एक सौ एक हजार टक्का पतंग उड़ेंगी और ये चारों उम्मीदवार चुन कर आएंगे। पूरे प्रभाग में सिर्फ चारों प- पतंग वालों की चर्चा चढ़ी. पुराने नगर सेवकों ने बहुत खा पी कर बैठ गए, अपने पेट बड़े कर दिए, खामोश बैठ गए, गरीबों को क्यों देखे नहीं उन्होंने.
जैसे बॉस, जैसे कि आपके प्रभाग के अंदर इस बार आप पतंग उड़ाएंगे या कुछ और चलेगा?
मैं तो बोला चारों भी आए- <clears throat> चारों भी आने वाले हैं.
क्यों आएंगे, क्या काम?
बस आना ही आना है चारों ने पक्के, इनकी चर्चा भी चालू है सब तरफ.
ऐसा क्यों, एम I am क्यों और दूसरा कोई क्यों नहीं?
नहीं, कोई भी नहीं आने वाला, चारों के सिवाय.
जैसे कि आपका भी ये परिसर जो है तो ये कपड़ा बाजार बोल के पहचाने जाता है, तो आपके प- कपड़ा बाजार के अंदर सबसे ज्यादा चलने वाली चीज कौन सी है?
पतंग ही चाहिए यहाँ पे.
पतंग ही है।
हाँ, पतंग ही.
जैसे कि बॉस?
पतंग.
पतंग. भैया, पतंग पतंग.
श्योर है.
पतंग क्यों, पतंग ही क्यों? पतंग में ऐसा क्या है?
ये नए चेहरे और ये काम करेंगे और ये भाऊ हमारे जो है पहले भी काम कर चुके हैं यहाँ पर बस्ती में और अभी भी करेंगे इंशाल्लाह.
बेटा, इस बार आपके एरिया में क्या उड़ने वाला है?
पतंग.
पतंग.